नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीम खानच्या घरावर बुलडोझर, संजय बागमधील घरावर हातोडा, नागपूर महापालिकेची कठोर कारवाई. स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा कुणालाही अधिकार नाही, कामराच्या कॉमेडीवर मुख्यमंत्र्यांनी ठणकावलं, कोण गद्दार कोण खुद्दार हे जनतेनं दाखवून दिल्याचं केलं स्पष्ट. शिंदेंविरोधात व्यंगात्मक गाणं करणाऱ्या कुणाल कामरावर गुन्हा दाखल, फरार कामराचा शोध सुरू, आक्रमक शिवसैनिकांकडून खारच्या स्टुडिओची तोडफोड. औरंगजेब कबर परिसरात कठोर सुरक्षा व्यवस्था, पर्यटकांना निर्बंध, फोटो काढण्यासही मनाई, रील्स बनवायला सुद्धा बंदी, जिल्ह्यात जमावबंदी लागू. किल्ले रायगडवरील कुत्र्याच्या समाधीवरून वादाची शक्यता, कुत्र्याची समाधी हटवण्याबाबत मागणी, संभाजीराजे छत्रपती यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र.